संपूर्ण श्री शिव महापुराण कोटिरुद्रसंहिता अध्याय 8 गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा. सूत म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला पश्चिमेकडील शिवलिंगाची माहिती सांगतो. पश्चिम समुद्राच्या तीरावर गोकर्ण नावाचे उत्तम क्षेत्र आहे. येथे अनेक शिवलिंगे आहेत. साक्षात शिवप्रभूंचे आत्मलिंग आहे. जो भक्त गोकर्ण क्षेत्री जाऊन महाबळेश्वर शिवलिंगाची पूजा करतो त्याला शिवलोक प्राप्त होतो. गोकर्ण हे फार प्रसिद्ध असे शिवपीठ आहे. सर्वांच्या कल्याणासाठी महाबल म्हणजेच महाबळेश्वर नावाने अधिष्ठित आहे. रावणाने तपश्चर्या करून शिवजींचे आत्मलिंग प्राप्त करून घेतले. ते घेऊन लंकेला जात होता. गणपतीने युक्तीने तेथेच त्या आत्मलिंगाची स्थापना केली. गोकर्णातील शिवजींचे आत्मलिंग हे खरोखर मोक्षाचे द्वार आहे. माघ महिन्यातील वंद्य चतुर्थीला याचे पूजन केल्यास सर्व पातके नाहीसे होतात. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव साजरा केला जातो. अनेक भक्त शिवजींच्या आत्मलिंगाच्या दर्शनासाठी येत असतात. अध्याय 9 सहज भक्तीने तामसी स्त्रीचा उद्धार. सूत म्हणाले, गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा महान आहे. एक तामसी स्वभावाची स्त्री पार्थिवलिंगाचे पूजन करून शिवलोकी गेली. ही तामसी स्त्री पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचा विवाह सुयोग्य पुरुषाबरोबर झाला. थोड्याच कालावधीत तिच्या पतीला रोग झाला आणि त्यातच त्याचा अंत झाला. वडील आपल्या कन्येला माहेरी घेऊन आले. आता पतीचे बंधन न राहिल्यामुळे ती तामसी स्त्री व्याभिचाराने वागू लागली. वडिलांना तिला वनात सोडले. ती स्त्री एका परपुरुषाबरोबर राहू लागली. ती स्त्री अभक्ष्य भक्षण करू लागली. अंमली पदार्थांचे सेवन करू लागली. तिचे पाप वाढले. तिचा मृत्यू झाला. पुढच्या जन्मी ती आंधळी बनली. आई वडील मृत्यू पावल्याने तिचे लालनपालन कोणी केले नाही. ती भीक मागून जगू लागली. एकदा गोकर्ण महाबळेश्वरला यात्रेकरूंकडून भीक मागण्यासाठी तेथे आले. एक पुण्यवान माणसाने तिच्या हाती बेलाचे पान दिले. ही खाण्याची वस्तू नाही हे कळताच तिने ते पान फेकून दिले आणि ते शिवलिंगावर पडले. भुकेमुळे तिचे रात्रभर जागरण झाले. ती भुकेने व्याकुळ होऊन मृत्यू पावली. या स्त्रीने पहिल्या जन्मात शिव शिव असा उच्चार केला होता आणि महाशिवरात्रीला बेलाचे पान गोकर्ण महाबळेश्वर येथील पिंडीवर पडले, त्यामुळे ती शिवलोकी गेली. अध्याय 10 मित्रसह राजाचा उद्धार. सूत म्हणाले, ऋषी जन हो, गोकर्ण महाबळेश्वरच्या महिम्याची आणखीन एक कथा सांगणार आहे.
इक्ष्वाकू वंशात मित्रसह राजा होऊन गेला. तो सज्जनांचे रक्षण करणारा होता. एकदा वनात गेल्यावर साधूंना त्रास देणाऱ्या दैत्यास मारले. दैत्याच्या भावाने राजाचा सूड घेण्याचे ठरवले. तो आचारी बनून राजाकडे कामाला लागला. एकदा राजाने वसिष्ठांना भोजनास बोलवले. त्यावेळी दैत्यरूपी आचार्याने त्यात मांसाचे तुकडे घेऊन ताट तयार केले. वसिष्ठांच्या समोर ताट येताच त्यांनी राजाला राक्षस होशील असा शाप दिला. खरी गोष्ट कळल्यावर 12 वर्षांनी राजा होशील असा उत्शापही दिला. राजा राक्षस झाला. एका साधूला त्याने मारून खाल्ले. त्याच्या पत्नीने शाप दिला की तू स्त्री संग केलास तर मृत्यू पावशील. 12 वर्षांनी राजा शापमुक्त झाला. एके दिवशी गौतम ऋषींचे दर्शन घडले. ते म्हणाले, राजा घाबरू नकोस. राजा, तू गोकर्ण महाबळेश्वरला जा. तेथे शिवप्रभूंचे आत्मलिंग आहे. तेथे मंगल स्नान करून शिवलिंगाची मनोभावे पूजा कर. त्यामुळे तुला मिळालेल्या शापापासून तू मुक्त होशील. शिवकृपेने शिवलोक प्राप्त होईल. राजा गोकर्ण महाबळेश्वरला आला. शिवजींच्या आत्मलिंगाची पूजा केली आणि सर्व पापापासून तो मुक्त झाला आणि शिवलोकी गेला. अध्याय 11वा. उत्तरेकडील ज्योतिर्लिंगाचा महिमा. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही आम्हाला आता उत्तरेकडील ज्योतिर्लिंगाबद्दल सांगा. सूत म्हणाले, उत्तरेला गोकर्ण नावाचे एक मोठे क्षेत्र आहे. तेथे शिवप्रभूंचे चंद्रभाल नावाचे शिवलिंग आहे. जो मनुष्य गोकर्णामध्ये स्नान करून चंद्रभाल लिंगाची पूजा करतो त्याला शिवलोक प्राप्त होतो. येथे शिवजींचा महिमा अत्यंत अद्भुत आहे. या लिंगाचा महिमा वैद्यनाथ ज्योतिर्लिंगासमान आहे. मिश्रशी नावाचे एक सुंदर, अतिशय सुंदर तीर्थ आहे. त्या ठिकाणी दधीची ऋषींनी स्थापन केलेले एक शिवलिंग आहे. त्या तीर्थावर विधिपूर्वक मंगल स्नान करून दधीचीश्वराचे अत्यंत प्रेमभावाने पूजन करावे. त्यानंतर दधीचींच्या मूर्तीची देखील पूजा करावी. असे केल्याने जीवनाचे सार्थक होते, इहलोक उत्तम उत्तम सुखाची प्राप्ती होते आणि परलोकी सद्गती प्राप्त होते. नैमिषारण्यामध्ये सर्व ऋषींनी स्थापन केलेले ऋषीश्वर नावाचे एक शिवलिंग आहे. ते सुख शांती प्रदान करणारे आहे. याचे दर्शन घेतल्याने अनेकांचा उद्धार होतो. हत्याहरण तीर्थावर कोटी हत्यांचे पातक नाहीसे करणारे शिवलिंग आहे. देवप्रयोग तीर्थावर ललितेश्वर लिंग आहे. नेपाळ देशात पशुपती शिवलिंग आहे. अध्याय 12वा. हटकेश्वरांची उत्पत्ती.
ऋषी म्हणाले, सूतजी, व्यासांच्या कृपेने तुम्हाला सर्व ज्ञान प्राप्त झाले आहे. तुम्ही वर्णन केलेल्या लिंगाची पूजा या जगात होते की इतरही शिवलिंगे प्रसिद्ध आहेत? शिवप्रिया पार्वती ही बाणरूपी झालेली आहे, याचे कारण काय? सूत म्हणाले, पुरातन काळी दारुकावनात अनेक शिवजींचे भक्त ऋषी वास्तव्य करत होते. ते शिवभक्ती करत होते. एकदा ऋषी समिधा आणण्यासाठी वनात गेले. त्यावेळी शिवजी विकट रूप धारण करून आश्रमाजवळ आले. त्यांच्या हावभावाला पाहून स्त्रिया घाबरल्या. त्यांच्या हातात शिवलिंग होते. काही वेळाने ऋषी आश्रमात आले. त्यांनी विकट रूप पाहिले. ऋषींना शाप दिला, तुझ्या हातातील शिवलिंग गळून पडेल. त्याप्रमाणे ते गळून पडले. ते लिंग अग्निसमान सर्व ठिकाणी जाळत सुटले. त्यामुळे देव, मानव, ऋषी, मुनी हे सर्व पाहून चिंता करू लागले. ब्रह्मा ऋषी मुनींना म्हणाले, अहो, ज्यांना तुम्ही शाप दिला ते साक्षात शिवजी होते. आता पार्वतीची स्तुती करा, शिवजींना शरण जा. ऋषींनी जगदंबेची आराधना केली. पार्वतीने ज्योतिर्लिंगाला शांत केले. शिव पार्वतीच्या रूपाने ते लिंग हटकेश नावाने प्रसिद्ध झाले. यामध्ये शिव हा पुरुष आणि पार्वती ही प्रकृती आहे. या शिवलिंगाचे पूजन केल्याने सर्व दुःख नाहीसे होते. अध्याय 13वा, अंधकेश्वर आणि बटुकाची निर्मिती. ऋषी म्हणाले, सूतजी, आता आपण आम्हाला अंधकेश्वराविषयी काही सांगा. सूतजी म्हणाले, अंधकासूर दैत्य महापराक्रमी होता. तो गुहेमध्ये राहत होता आणि बाहेर येऊन देवांना आणि प्रजेला त्रास देत होता. त्यामुळे देवांनी शिवजींची प्रार्थना करून त्यांना आपले दुःख सांगितले. शिवजींनी विराट सैन्य घेऊन अंधकासुरावर आक्रमण केले. त्या दुष्ट दैत्याला त्यांनी गुहेतून बाहेर काढले. दैत्यांचे आणि देवांचे मोठे युद्ध झाले. अंधकासूर गुहेत जाऊन बसला. शिवजींनी त्रिशूळाने त्यांना ठार केले. प्राण जाताना तो म्हणाला, आपल्या हातून मरण येणे हे सद्भाग्य आहे. त्याने देवाला प्रार्थना केली, माझ्या मनात सदैव भक्ती राहू दे आणि कृपा करून आपण येथे स्थित व्हा. शिवजी जगाच्या कल्याणासाठी लिंगरूपाने तेथे राहिले. पूर्वी दधीची नावाचा ब्राह्मण होता. तो धर्माने आचरण करणारा होता. त्याचा पुत्र सुदर्शन हा देखील सुशील आणि गुणवान होता. त्याच्या पत्नीचे नाव दुकुला. त्याचे 4 पुत्र होते. एके दिवशी दधीची ब्राह्मण उत्सवानिमित्त परगावी जाण्यास निघाले. त्यांनी आपल्या मुलाला सांगितले, मी काही दिवसासाठी परगावी जाणार आहे, तरी तू शिवपूजनात खंड पडू देऊ नको. वडील गावी गेल्यावर सुदर्शन नित्यनेमाने शिवजींची पूजा करू लागला.
शिवरात्रीच्या दिवशी त्याने शास्त्रशुद्ध पूजा केली. घरी गेल्यावर पत्नीने त्याला कामवश केले. तो स्त्रीसंग करून स्नान न करताच देवळात गेला. तेथे त्याने शिवपूजन केले. शिवजी म्हणाले, आजच्या शिवरात्रीच्या पवित्र दिवशी तू स्त्रीसंग करून स्नान न करताच माझे पूजन केलेस, त्यामुळे तुला जडत्व येईल. यानंतर तू माझे लांबूनच दर्शन घेत जा. सुदर्शनला जडत्व प्राप्त झाले. दधीची ब्राह्मण घरी आला. त्याला सर्व हकीकत समजली. आपल्या कुपुत्राने कुळाला बट्टा लावला म्हणून तो दुःखी कष्टी झाला. वडील आणि मुलांनी चंडिकेचे पूजन करायला सुरुवात केली. तिची स्तुती केली. चंडिका पार्वतीने सुदर्शनाला आपला पुत्र मानला आणि शिवजींच्या मांडीवर ठेवला. पार्वतीने सुदर्शनला यज्ञोपवीत घातले. त्याने ओम नमः शिवायचा जप केला. शिवजी म्हणाले, तू नित्य स्नान करून शिवसंध्या आणि शिव गायत्रीचा जप करत जा, तुझ्या सर्व दोषांचे निवारण होईल. त्यांनी तू नेहमी विजयी होशील असा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे शिव पार्वतीने सुदर्शनला आपले पुत्र मानले. एक राजा महान शिवभक्त होता. तो नित्य नियमाने ब्राह्मण भोजन यज्ञ करत होता. शिवजी प्रसन्न झाले आणि म्हणाले, हा ध्वज घे. हा ध्वज प्रातःकाळी उभा राहील आणि माझा यज्ञ पूर्ण झाल्यावर सायंकाळी खाली पडेल. एके दिवशी ब्राह्मण भोजन होण्यापूर्वी ध्वज खाली पडला. त्यावेळी एक विद्वान ब्राह्मण म्हणाला, ब्राह्मणांच्या भोजनापूर्वी बटुकाचे भोजन झाले आहे, त्यामुळे शिवजी संतुष्ट झाले म्हणून ध्वज खाली पडला. या लीलेमुळे शिवजींनी लोकांना बटुकाचा महिमा दाखवून दिला, म्हणून विद्वानी बटुकाला श्रेष्ठ मानले गेले आहे. अध्याय 14वा चंद्राची प्रार्थना आणि सोमनाथाची उत्पत्ती. ऋषी म्हणाले, सूतजी, आता आम्हाला ज्योतिर्लिंगाचा महिमा आणि त्याची उत्पत्ती याविषयी माहिती सांगावी. सूत म्हणाले, प्रजापती दक्षाने आपली कन्या चंद्राला दिल्या. चंद्राचे रोहिणीवर विशेष प्रेम होते. त्यावेळी दक्ष म्हणाला, हे चंद्रा, तू उत्तम कुळात जन्मला आहेस, तर मग आपल्या भार्यांना कमी अधिक कसा लेखतोस? चंद्राचे दक्षाचे बोलणे ऐकून थोडे देखील मनावर घेतले नाही. त्यामुळे दक्षाने शाप दिला, हे चंद्रा, तू क्षयी होशील. या शापामुळे चंद्र क्षयी आणि निस्तेज झाला. ब्रह्माजींच्या सांगण्यावरून देव आणि ऋषी चंद्राजवळ गेले. त्यांनी मृत्युंजय विधीने शिवप्रभूंचे पूजन केले. चंद्रास तपश्चर्या करण्यास सांगितले. देव आपल्या स्थानी गेले. चंद्राने मृत्युंजय मंत्राने शिवपूजन केले. ती कठोर साधना पाहून शिवजी प्रसन्न झाले.
त्यावेळी चंद्राने वर मागितला, माझा शरीराचा क्षय कमी करा. शिवजी म्हणाले, प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षात तुझी एक एक कला नाहीशी होईल आणि शुक्ल पक्षात एक एक कला वाढून तू पूर्ण होशील. चंद्राने शिवजींची स्तुती केली आणि प्रार्थना केली, आपण या प्रभात क्षेत्री वास्तव्य करावे. शिवजी पार्वतीसह लिंग रूपाने तेथे राहिले. तेच हे सोमेश्वर पवित्र तीर्थ क्षेत्र आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.